हा युट्यूब फॅमिली बाबा भावा बहिणींनो, आता बघा इकडं आलो या भाऊ आमच्यातला ऐका ना तळ तिथं एकूण इथं आलोय, आंघोळीला आलो तो भावा बहिणींनो. तिकडे दाजी भावा बहिणींनो काय ते काय होतं, आता पाणी पण चार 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 पाच दिवसात ना पाणी येतं भावा बहिणींनो. मग आपल्या इकडे यायचं सकाळ सकाळ आंघोळीला. भावा बहिणी आता काम तर आहे, पण काय होतंय ते म्हणतात ते की तिकडे कामावर जा जायचं नाही, म्हणजे जात नाही ती दहा तेरा दिवस. भाऊ बहिणाचं आठला आठवा दिवस आहे. आता अजून एक एक दोन दिवस थांबायचं घरी, आपलं काम चालू करायचं भावा बहिणींनो. भावा बहिणींनो असं म्हणजे तुम्हाला माझी विनंती आहे भावा बहिणींनो, तुम्हाला तुमच्या हात हातपाय पडतो याला कसलं तू तुम्ही बोलताय भावा बहिणींनो राजा भाऊला, त्याच्यामुळे एवढं झालंय. म्हणजे म्हणताय काय राजामुळंच एवढं झालं या आईला, म्हणजे असंच झालंय भावा बहिणींनो. आता त्याने घेतलं बघा टेन्शन भावा बहिणींनो. ते म्हणतोय मला म्हणते ते की तू जायला असं असं केलंय, तुझ्यामुळंच आईला असं झालंय. भावा बहिणींनो माझं काय मत आहे, आता जाऊ दे, आता गे झालं गेलंय भावा बहिणींनो. आता ते ते पाशवाळा ते काढून काय आई काय माघारी येणार आहे का सांगा बरं तुम्ही. आता तुम्हाला मला माणसं आलं आव्या त्याच्यावर टाकतोय पडदा. भावा बहिणींनो आता झालं गेलंय, आता ते काय माघारी येणार आहे का? किती भांडलं तरी किती काय केलं तरी भावा बहिणींनो. भावा बहिणींनो रात्री निघून गेलता कुठं, त्याला फोन लावून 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 मी म्हणजे भावा बहिणींनो मी पाकाळू, म्हणजे जे याला फोन केला का ना भावा बहिणींनो, त्याचा फोन लागायचा व्यस्तच लागायचा, पण त्याचा मोबाईल बंद लागायचा बंद. आता म्हणलं भावा बहिणींनो तर आई पण नाही, आई पण नाही म्हणलं, आई गेली म्हणलं देवा घरी. आता ही म्हणलं याला काय जास्त कमी झालं म्हणलं तर आम्हाला म्हणलं ऐकून म्हणलं आम्हाला बा भावा बहिणींनो. आता आमचा तेवढा आमचा आहे बघा आधार भावा बहिणींनो. आई होती तरी नव्हतं काय वाटत, पण आता आता आईच्या माघारी भावा बहिणींनो मला कळत आहे बाबांनी असं करतोय, पण ह्यांनी बी नीट वागलं पाहिजे ना भावा बहिणींनो, नीट राहायला पाहिजे बाबा. आपल्या आईचं काय झालं या आणि आपण असं करतोय. बा भावा बहिणींनो आमच्या वडिलाला बिला सांगायचो आम्ही, आमच्या वडिलांनी काय ऐकलंच नाही, गेलं ते देवाघरी. कुठवर सांगू यांना भावा बहिणींनो, सांगा कुठवर. हम्म तुमच्या पाया मी पडतो भावा बहिणींनो, त्याला काय असं नका बोलू. हो की ते काय जास्त कमी त्याला म्हणजे होईल. बाबा आता मला दोन्ही बहिणा म्हणतात तो तो आमच्याकडे ये. पण म्हणलं नको म्हणलं भावा बहिणींनो, कारण कसं आहे आता ते वेग वाईट म्हणजे वेगळं दिसतं ना भावा बहिणींनो. आता मस्त म्हणलं ते तो आमच्याकडे ये रा. भाऊ बहिणींनो कसं आता आपल्याला म्हणजे आता आईला आलं तर घरकुल, भावा बहिणींनो गुरु आलं तर गुरुकुल आलं म्हणल्यावर आम्ही बांधल्या होत्या दोन खोल्या दोन. तर भाऊ बहिणी एक त्यातली खोली भावाला दिली या आणि एक आता मी नाही त्याच्यात होतो राहत होतो भावा बहिणींनो. आता ते खोली आहे पण आहे काय नाही भावा बहिणींनो, आहे नाही. आता मी एकटाच भावा बहिणींनो, तर असू दे आपलं मनाचं तसं चालायचं भावा बहिणींनो. काय मग आता करायचं आता? आहे काय माघारी येणार आहे का? असं काही बी बोललं तरी, असं काय कमेंट केलं तरी, असं काय टेन्शन घेतलं तरी काय ना भावा बहिणींनो. तिचं तिचं आयुष्य तेवढं होतं देवाने दिलं तर भावा बहिणींनो, तिचं आयुष्य तेवढं दिलं बघा देवाने, ती नाही तिला म्हणजे देवाला बघावलं. बा भावा बहिणींनो राहायला विषयी त्या पैशाचं भावा बहिणींनो, ते पैसेच व्हिडिओमध्ये काल दाखवलं होतं तुम्हाला. ते आईच्या आईचं आईला ते पत्ता गळ्यातला पत्ता घ्यायचा होता भावा बहिणींनो. आईला आईची लय स्वप्न होती, पण काय भावा भावा बहिणींनो स्वप्न साकार ना झाली ती. आणि ती आई मग शेवट म्हणली होती योगा योग्य माझ्या साठी तो समजत तो तो गाठ ठेवलंय मोडलंय ते माझी बिशीचे पैसे तो घे म्हणली होती. भावा बहिणींनो आता कसं आहे म्हणजे आता लय यायला वाटायचं भावा बहिणींनो, मी नीट झाल्यावर मी पत्ता घेईन घालीन तेवढे माझी आवाज पूर्ण होईन, पण नाही भावा बहिणींनो काय नाही. भावा बहिणींनो तिच्या मनी होतं का ना गळ्यातलं मनी बी, पण तिच्या नाकात न तर अशी होती भावा बहिणींनो, ते आम्ही नाही काढली, नका म्हणलं कशाला त्याचं घ्यायचं या भावा बहिणींनो. न ते पण काय झालं भावा बहिणी नाका त्याच्या म्हणले तिथे नका तोडू गळ्यातलं, माझं तो गळ्यातलं घ्या.
भाऊ बहिणींनो, लेकीचं लेकीचं आईच्या तोंडामध्ये अजिबात म्हणजे मनी देत देत नाही ते लेकीच्या गळ्यातला. मग काय झालं भाऊ बहिणींनो, आमच्या भावाने म्हणजे आमचा भाऊ आहे का नाही चुलत्याचं पोरगं, त्याने आईच्या गळ्यातलं सो म्हणजे काढलं, त्यातलं एक मणी तोडला आणि तोंडात ठेवला आईच्या तोंडात. भाऊ बहिणींनो, ते म्हणलं आता धराई म्हणजे आकाला म्हणलं धर ठेव, नको म्हणली. आका म्हणली की आईचा आईचं त्याच्या पैशाचं त्याच्यावर जाऊ द्या म्हणली, नको म्हणली आईचं काही. मग भाऊ बहिणीचं त्याच्या नाकातलं नथ आणि ते म्हणे तिच्या त्या एकानं भाऊ बहिणी पदूर त्याला याला म्हणे ते बांधलं होतं भावा बहिणीनं. म्हणजे बांधल्या मग आई बरं म्हणजे न नका मग नकोच म्हणलं आम्ही कोणी. कशा भाऊ बहिणीनं आता त्याचा का आपला फायदा होणार होता? आपल्या आईची हौस लई होती, ती हौस पूर्ण झाली आईची हौस. म्हणलं तेवढं म्हणे जाऊ दे आई बरोबर. बाबा आईचा माझ्यावर लय जीव होता, मी यासाठी काय नाही केलं, मला माहिती कळ माहिती आहे कळतं या. बाबा माझा आईचा माझा आईकडं म्हणजे जीव लय होता माझ्या आईचा. बा भाऊ आका हे काय म्हणले, आका म्हणले समजा पैसे मला त्यातला रुपया बी नको म्हणले आईच्या पैशातला. फक्त काय म्हणले ते बाबा बहिणींना, समजा पैसे माझ्या ह्याच्यावर टाकायचे नावा माझ्या मुदतीवर बँकेत. बाबा बहिणींना म्हणजे कसं भावा बहिणींना त्याचं मग पुढलं म्हणजे म्हणणं आहे की कारण की म्हणजे असं कुठे वेगवेगळं कुठे जुळलं लग्न बिग्न काय जमलं कुठं ठेपा आला तर भावा बहिणी लगेच ते म्हणतं त्याला पैसे लगेच आपल्या येत येतात ना, लय काढ येतात पैसे ते मग तेवढं ते मग ते आता भावा समजे मोकळे झाले ते. आता असं वेगवेगळं आलं लग्न जमलं मग कुठं नाही पैसे आणणार आहे लगे लगेच. पैसे मग म्हणले का का झालं भावा बहिणीनं, म्हणतं ते मुदत टाकायचं पैसे मुदत देऊ. बाबाने प पैसे डबल पैसे त्याला त्याचा भेटतात आपल्याला. त्या जे जे बाबा त्या यायचे त्याचा असतं ना भाऊ भाऊ बहिणीनो, ते यायचं त्याचा याच असतं का ना याच पैसे याच याच असतं ना भाऊ बहिणी, ते डबल आपल्याला पैसे भेटतात. बा भाऊ बहीण आई म्हणले होते त्या बारक्या पोराला त्याचा कान त्याला तसलं म्हणजे तसं त्याला सवय काढ्या कानातल्या, त्याला म्हणले होते त्याला म्हणले होते त्याला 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 बी करायचं. भाऊ आईला पत्ता त्यानं पोराला त्याला बी काढ्या त्याला म्हणले करायचे होते. म्हणजे भाऊ बहीण आता कसं म्हणजे आता कसं करायचं, आता पाच एक हा हजार रुपये त्याला काढ्या त्या त्याला करायच्या पोराला काड्या, बँकेचे पैसे टाकायचं अकाउंटला माझ्या, म्हणजे माझ्या ह्याच्यावर मुदतीवर टाकायचं भाऊ बहिणींनो.
अजून एकदा तुम्हाला मी सांगतो भाऊ बहिणी, तुमचे हातपाय मी पडतो, फक्त राजूभाऊ भाऊला असं काही आता बोलू नका. तसं का झालं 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 गेलं तर झालं झालं. आता ते स्वर्ग सोन्याचे झाले बाबा भाऊ बहिणी नाही. आता ते काही का कमिटी करून ते माघारी येणारच नाही भावा बहिणीनं. आणि ते काही माघारी साठी नाही गेलेली भावानं, ते कायमची निघून गेली या आमच्यापासून ती. भाऊ बहिणीनं आज आठवा दिवस यायला, पण असं व असं वाट प असं होत पण नाही तर भाऊ बहिणीनं बस बस होत नाही तर स्वप्नात आई येत नाही, काय नाही काय नाही. मी म्हणतोय बाबा नाही माझ्यावर जीव होता का नाही, पण तिथं माझ्यापाशी यावं, मला त्यांना बोलावं म्हणतोय मी तर. भावानं क ते कसं कसं म्हणते ते, तर माणूस गेला का नाही पडंच्याला ते ओळखत नाही, आत म्हणजे ओळखत नाही आपल्याला ते. भावानं आपण तिच्यापाशी जाऊ, म्हणजे आपण आप आपण त्यापाशी जाऊ शकतो या, पण ते आपल्यापाशी अजिबात येऊ नाही शकत भाऊ बहिणीला. भाऊ आज आयला आठवा दिवस असं वा वाटत नाही, पण म्हणजे आई आम्हाला सोडून गेली ती. मग भाऊ सर सारखं सण सण आठवण येते यायची, आठवण सारखं आठवण येते या. पण आता काहीच आठवण तरी काढून काय फायदा भावा बहिणीला. ते गेलं ते काय महाराष्ट्रासाठी नाही गेलेली भावा बहिणी, ती कायमची निघून गेली या कायमचीच. भावांना आहे तर जे जन्माला आली का ना भावा बहिणींनो, माझे किंवा आखाचे की पोटायले भावा बहिणींनो आई. भाऊ आज हनुमान जयंती आहे. आमच्या भावा भावा बहिणींना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. आमच्या सह आमचं सह कुटुंबाकडून तुम्हाला व तुमच्या मला हार्दिक शुभेच्छा.
चला बा भावा बहिणींनो, जातो घरी असा आता. दाजीच्या आंघोळ झाल्यावर जातो घरी. <coughs> चला मग.